नमस्कार. सगळ्या सिच्युएशन नंतर सायली एकटीच कोपऱ्यात बसून रडत असते. तिला सगळं काही ते आठवत असतं जे आतापर्यंत सुभेदारांच्या घरात घडलेलं असतं, अर्जुनने जे काही प्रेम दिलेलं असतं आणि कल्पनाचा तो प्रेमळ मायाळू स्वभाव, सगळं काही. आणि तेवढ्यात कुसुमताई सायलीच्या बाजूला येते. ती म्हणत असते, काय चाललंय साऊ तुझं? आल्यापासून फक्त आणि फक्त रडतेस तू, असं रडून कसं चालेल? त्यावर सायली म्हणत असते, कुसुमताई रडू नाही तर काय करू? मला तर सगळं आठवतंय आणि मला कळून चुकलंय की मी किती मोठं पाप केलंय ते. त्यावर कुसुमताई म्हणत असते, नाही हा सायली, अजिबात नाही. तू कोणतंच पाप केलेलं नाहीयेस, तर तू पुण्य कमवलंयस, पुण्य. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, कुसुमताई तू उगाचच मी रडते म्हणून तू असं बोलतेस ना? त्यावर कुसुमताई म्हणत असते, नाही ग, वेडी आहेस तू, खरंच पुण्य कमवलंयस तू. मला सांग, ज्या दिवशी त्या अर्जुनने तुला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल विचारलं होतं, तू आधी नकारच दिला होतास ना? पण त्यानंतर तुला असं कळलं की या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या आधारावर आपण मधुभाऊंना सोडवू शकतो, असंच तुमच्यात कॉन्ट्रॅक्ट झालं होतं ना? त्यावर मात्र सायलीला ते सगळं आठवतं आणि सायली म्हणत असते, हो कुसुमताई. त्यावर सायलीला कुसुमताई म्हणत असते, हो ना, मग एवढं लक्षात ठेव की तू फक्त आणि फक्त मधुभाऊंचा विचार केलास, त्यावेळेला तुझ्या मनात वेगळं कोणतं पाप नव्हतं. आणि अशातच सायली मान डोलावते. तेवढ्यात आपण पाहतोय आता कुसुमताई म्हणत असते, हे बघ सायली, मी तुला सांगते, अर्जुनचं तुझ्यावर प्रेम आहे हे मला जाणवतंय. त्यावर सायली म्हणत असते, कुसुमताई मलाही असंच वाटतंय, कारण शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी मला काहीतरी सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं आणि त्यानुसार त्यांनी मला आज काहीतरी जबरदस्त असं प्लॅन करण्या ठिकाणी एकाने बोलवलं होतं. पण म्हणतात ना, ऐन वेळेला सगळं सत्य आम्ही सांगायच्या आधीच आईंना कळलं आणि सगळा घोळ झाला. मधुभाऊ शेवटी जामिनावर सुटले खरे, पण अजूनही त्यांची केस सुरू आहे. पण कुसुमताई काय होईल पुढे? त्यावर कुसुमताई म्हणत असतात, हे बघ सायली, मी जेवढं त्या चिडक्या बिब्याला ओळखते ना तेवढं तू ओळखत नाही असं वाटतंय मला. त्यावर सायली म्हणत असते, म्हणजे? त्यावर कुसुमताई म्हणत असते, अगं सायली, अर्जुन तुझ्यावर मनापासून प्रेम करतोय आणि तो फक्त आणि फक्त तुझाच विचार करतो. त्या दिवशी पाहिलंस ना, त्या कल्पनाने तुला घराबाहेर ढकललं, त्यानंतर अर्जुननेच तुला सावरलं, तोही तुझ्याबरोबर घर सोडायला तयार झाला होता, पण तू त्याला तसं करू दिलं नाहीस. याचा अर्थ कळतोय का तुला? तो आपल्या फॅमिलीला, आपल्या कुटुंबाला झुगारून फक्त तुझ्याबरोबर एकटाच राहायला तयार झाला होता. याचा अर्थ काय? त्याचं जीवापाड प्रेम आहे तुझ्यावर.
हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, हो, मलाही ते थोडंफार जाणवायला लागले. आणि अशातच आपण पाहतोय इथे अर्जुनही खूपच डिस्टर्ब असतो. तो स्वतःशी बोलत असतो, का नाही मी सगळं आधी सांगितलं? मी सगळं जर आधीच सांगितलं असतं तर एवढा सगळा प्रॉब्लेम झालाच नसता. हे सगळं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मी का कपाटात ठेवली, ती का नष्ट नाही केली? तेवढ्यात आपण पाहतोय तिथे चैतन्य आलेला असतो. चैतन्य लगेचच अर्जुनच्या पाठीवर हात ठेवतो आणि म्हणत असतो, अर्जुन, अरे तुझ्यासारखा मर्द वकील जर असं रडत बसेल तर पुढचं कसं होणार सगळं? त्यावर अर्जुन म्हणत असतो, पुढचं आता काहीच होणार नाहीये, सगळं मला अंधारात दिसत आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, नाही अर्जुन, असं हरून चालणार नाहीये. मी तुला सांगतो तुला काय करायचंय, तू आत्ताच्या आत्ता सायली वहिनींना फोन कर. त्यावर अर्जुन म्हणत असतो, काय, मी मिसेस सायलींना फोन करू? त्यावर चैतन्य म्हणत असतो, हो, जेवढं मी तुला ओळखतो ना त्यानुसार निश्चितच आता त्या तुझा विचार करत असतील आणि तुझ्याशिवाय त्या इतर कोणाचा विचार काय मनात सुद्धा आणणार नाही. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, म्हणजे तुला असं म्हणायचंय का, जसं माझं त्यांच्यावर प्रेम आहे तसं त्यांचंच माझ्यावर सुद्धा प्रेम असेल? त्यावर चैतन्य म्हणत असतो, हो अर्जुन, मला हे दोन्हीकडनं आहे असं पहिल्यापासून जाणवतंय. आणि लगेचच आता चैतन्याने अर्जुनला असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता फोन लाव. आणि लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो, मी मिसेस सायलींना फोन लावतो. इकडे आपण पाहतोय आता सायली आणि कुसुमताई तर बोलत असतातच, त्याच वेळेला सायलीचा मोबाईल वाजतो आणि पलीकडच्या रूम मध्ये बसलेले मधुभाऊ त्या मोबाईलची घंटी ऐकतात आणि ते स्वतःशी बोलत असतात, या सायलीचा फोन तर आता बंदच केला पाहिजे. आणि तेवढ्यात सायली लगेचच आपला मोबाईल हातात घेते आणि म्हणत असते, कुसुमताई, अर्जुन सरांचा फोन आहे. त्यावर कुसुमताई म्हणत असतात, अगं मी तुला म्हटलं होतं ना, तुझ्याशिवाय त्यांच्या मनात दुसरा काही विचारच नसणार. तू आत्ताच्या आत्ता फोन रिसीव्ह कर, मी तुला सांगते ते फक्त आणि फक्त तुझ्याशी बोलण्यासाठी खूपच आतुर असणार आहेत. आणि तेवढ्यात आनंदित आणि प्रफुल्लित झालेल्या सायलीने आता मोबाईल रिसीव्ह करायचं ठरवलेलं असतं. तेवढ्यात मधुभाऊंची तिथे एंट्री होते आणि त्यांनी लगेचच सायलीच्या हातून एकदम मोबाईल हिसकावून घेतलेला असतो. सायली आणि कुसुमताई एकदम गांगरतात. मधुभाऊ आपल्याच वेगळ्या शैलीमध्ये बोलत असतात, काही गरज नाहीये त्या चिडक्या बिब्याचा फोन घ्यायची, यापुढे तुमची फाजील मस्ती मस्त झाली, आता कोणाशीही बोलायचं नाही. जर बोलायचं असेल तर मी मेल्यानंतर बोलायचं, नाहीतर माझा मेलेला चेहरा पहा.
हे सगळं ऐकून मात्र कुसुमताई आणि सायलीला एकच धक्का बसतो. आणि अशातच आता अर्जुनचा आलेला फोन मधुभाऊंनी कट केलेला असतो आणि मोबाईल बाहेर नेऊन ठेवलेला असतो. इकडे अर्जुन म्हणत असतो, चैतन्य, अरे पाहिलंस ना, मिसेस सायलींनी माझा फोन कट केला. त्यावर मात्र आता अर्जुन चांगलाच डिस्टर्ब होतो आणि अशातच आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन, काहीतरी कारण असेल त्यामुळे कट केला असेल, तू काही काळजी करू नको. मी तुला खात्रीशीर सांगतो, ज्यावेळी त्या फ्री होतील ना निश्चितच तुला कॉल करतील. आता अर्जुनला तर चैतन्य सावरण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेवटी अर्जुनच्या मनात धाकधूक ही वाढलेलीच असते. इकडे आपण पाहतोय आता सायली रडत असते आणि ती म्हणत असते, कुसुमताई सगळं संपलं, आता काहीच होऊ शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता मधुभाऊ झोपी गेल्यानंतर कुसुमताईने सायलीचा ठेवलेला मोबाईल आत आणलेला असतो आणि त्यावरून कुसुम सायलीला अर्जुनला फोन करायला सांगितलेलं असतं. सायली म्हणत असते, कुसुमताई वाजले किती बघ, खूपच उशीर झालाय. आणि अशातच कुसुमताई म्हणत असतात, तू कर ना, तू फक्त लाव, तू फक्त सांग, मगाशी मला कामानिमित्त फोन उचलता आला नाही. आणि लगेचच आता सायलीने पुन्हा एकदा अर्जुनला कॉल लावलेला असतो. अर्जुन लगेचच सायलीचा आलेला कॉल रिसिव्ह करतो आणि तो खूप आनंदात बोलतो, सायली, ओ सायली, प्लीज बोला ना माझ्याशी, मगाशी फोन का कट केला तुम्ही? अहो मला तू खूप. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर कूल डाऊन, काय बोलताय तुम्ही हे? अहो मगाशी मी जरा बिझी होते म्हणून फोन उचलू शकले नाही, तुम्ही कसे आहात? त्यावर अर्जुन म्हणत असतो, नाही मी बरा नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, काय? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो तुम्ही गेल्यापासून मला काहीच बरं वाटत नाहीये, मला असं वाटतंय माझं अंगच माझ्या बरोबर नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर अहो भानावर या, काय बोलताय तुम्ही हे? अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली खरंच मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, तुमच्याशिवाय नाही राहू शकत. सायली म्हणत असते, अर्जुन सर माझी ही परिस्थिती काही वेगळी नाहीये. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि हेच मला तुम्हाला सांगायचं होतं सरप्राईज देऊन, पण त्याआधीच आईने आपल्या सगळ्यांना सरप्राईज दिलं. तेवढ्यात लगेचच आता सायली खूपच खुश होते. सायली म्हणत असते, म्हणजे अर्जुन सर तुम्ही मला आता ऑफिशियली बायको म्हणून घरी आणणार का? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो मिसेस सायली तुम्ही आता ऑफिशियली अर्जुन मिसेस सायली हॉल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सायलीला खूपच बरं वाटतं. सायली म्हणत असते, कुसुमताई तू बोलत होतीस अगदी तसंच बोलतायत अर्जुन सर, त्यांना माझ्याशी लग्न करायचंय. त्यावर लगेचच आता कुसुम म्हणत असते, आण इकडे फोन. आणि लगेचच आता सायलीच्या हातातून फोन घेत कुसुमताई म्हणत असतात, अर्जुन खरंच या वेळेला लिगल फोन करशील ना रे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही ना? त्यावर अर्जुन म्हणत असतो, नाही कुसुमताई, लिगल मॅरेज, आणि ते पण सगळ्या देवा ब्राह्मणाच्या साक्षीने.
आणि अशातच आता फायनली कुसुमताई खूप खुश होतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अर्जुन आणि सायलीचा हा जो काही निर्णय तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.